सध्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर निवडणुकीचं बिगुल वाजायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातच पाहिलं तर नाराजी नाट्य देखील समोर आलेलं आहे. काही दिवसापूर्वीच काही दिवसापूर्वीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत ते फोडून आपल्या पक्षात घेतले, त्यामुळे ती नाराजी ते ते थेट अमित शहा यांच्या दरबारी मांडण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी थेट देवेंद्र फडणवीस असेल या रवींद्र चव्हाण या संदर्भात तक्रार केली. मात्र सामना अग्रलेखातून या ठिकाणी पाहायला गेलं तर शिंदे गटांनाच कुठेतरी डिवचण्याचं काम या ठिकाणी करण्यात आले आहे. सर, काय सांगाल, नाराजी नाट्य गांभीर्याने घेता येणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं आहे सामनामधून. तसेच दुसरीकडे पाहायला गेलं तर भाजप ज्या पद्धतीने काम करते, भाजप सध्या महाराष्ट्रात लोटस व्हायला सुरुवात झालेली आहे असं देखील त्यात म्हटलेलं आहे.
काय कसला को सामना वाचतो कोण हो? कोण वाचतो तुमचा सामना? तुम्ही लोक पण सामनाला फुकटची प्रसिद्धी देताय. अहो कोणी वाचत नाही, तुम्ही बातम्या लावता म्हणून सामना आहे हे तरी कळतंय. आणि संजय राऊत तर आजारी आहेत, बहुतेक भाड्याने माणसं ठेवलेली दिसत आहेत आमच्या विरुद्ध लिहायला. उद्धव ठाकरे यांच्या पोटातली ना ती मळमळ आहे, त्यांना दिवसा रात्र एकनाथ शिंदेच दिसत असतात. त्यांना जी स्वप्न पडतात ना ती बहुतेक त्या सामन्यातून त्यांनी लिहिलेली आहेत. कोण वाचत नाही हो सामना, काही किंमत नाही त्या पेपरला. ज्याप्रमाणे मोगल सैन्याला दिवसा रात्र संताजी धनाजी दिसायचे, त्यांच्या घोड्यांचे आवाज ऐकायला यायचे, त्याच पद्धतीने ह्या हिरव्या नेत्याची अवस्था झालेली आहे. हिरवी टोपी घालायची फक्त बाकी आहे त्यांनी. आमची काळजी करू नका, आमच्यात जे काही चाललंय ते चांगलं चाललंय. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, मी तुमच्यासारखा रडणारा नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे ना आमची काळजी करू नका. आपल्या बुडाखाली काय जळतंय ते बघा, कोण शिल्लक राहणार नाही आहे तुमच्याबरोबर, आधी त्याची काळजी घ्या.
सामनामध्ये अशा काही गोष्टी लिहून येतात की जेणेकरून पाहायला गेलं तर ते लोक वाचक होतात. त्यामध्ये असं लिहिलं आहे की रवींद्र चव्हाणांची तक्रार केलेली आहे, ते पक्ष माणसं फोडतात पैसे देऊन, मात्र अमित शहा त्यात हसले आणि त्यांनी अशा
हे बघा, हे कथोकल्पित कथोकल्पित तुम्हाला माहिती आहे ना की यापूर्वीसुद्धा लिहिलं जात होतं, आमचा मुख्यमंत्री होणार, आज सत्ता पडणार, उद्या सत् सत्ता पडणार, हा निकाल लागणार. हे कथोकल्पित दिवसासुद्धा ही स्वप्न पाहतायत आणि ती पोटातली मळमळ आहे ना ती बाहेर येते. दुसरं काय आहे त्यात?
अमित शहा देखील असं लिहितात की अमित शहाबद्दल की की तेच हां, पण मात्र असं लिहावं लागतं त्यांना.
अहो आम्ही अहो तुम्हाला पुन्हा पुन्हा मी सांगतो, सामनामध्ये स्वतःची म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, एक कल्पना विलास केलेला आहे. संपूर्ण हा कल्पना विलास आहे. काय सारखं सारखं त्याच विषयावर, त्या पेपरला आम्ही महत्त्व देत नाही हो. तुम्ही पण महत्त्व देऊ नका, त्याची किंमत शून्य आहे.
असंही बोललं जातं, कुठेतरी संकेत दिले की महाराष्ट्रातले जे वाद असेल ते आपापसात तिथेच जाऊन मिटवा, महायुतीचा धर्म पाळावा असं देखील बोललं जातं अमित शहाकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात महायुती?
आमची युती अभेद्य आहे, जे काय असतं ते समोर आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि सामना यांनी काळजी करू नये. आपल्याला जाहिराती कशा मिळतील याकडे पाहावं. ज्या राज्य सरकारच्या विरुद्ध दिवस रात्र बडबड करता त्याच्या जाहिराती पहिल्या पानावर छापता. अरे जनाची नाही, नाही तर मनाची तरी ठेवा. जर एवढं नाकाचा शेंडा जर तुम्हाला असेल ना, पाठीचा जर कडा असेल तर छापू नका ना सरकारी जाहिराती. सरकारवर टीका करता ना दिवस रात्र, कशाला छापता? पैशाकरता लाचार होणारी ही मंडळी आहेत, त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं?
सध्या संजय राऊत यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे, त्यामुळे आता कुठेतरी पाहिलं तर उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे हे आता अनेक ठिकाणी दौरे करून लोकांपर्यंत पोहोचत आहे. काय वाटतं येणाऱ्या काळात निवडणुका देखील आहेत आणि त्यातच काही मुंबईतील आपल्या गटातनं असलेले लोक आता त्या ठिकाणी परत पुन्हा परत पॅव्हेलियनमध्ये गेलेले आहेत.
अशी कोण गेलेली नाही आहेत. फुकट बाऊ करू नये. आणि संजय राऊत हे आराम करतात, ते आजारी आहेत, त्यामुळे मी काही त्यांच्याविरुद्ध बोलणार नाही. आता यांनी फिरावं, घरातनं बाहेर पडावं, काम करावं, जो आहे तो पक्ष वाचवावा. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
सर, नगर परिषद निवडणूक आहे, वाडा मोखाडा या ठिकाणी मोठा दौरा आज स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे करत आहेत. त्यामुळे त्या भागातल्या खूप मोठ्या प्र समस्या आहेत, त्या पाहता यंदा येणाऱ्या नगरपरिषद कशा प्रकारे तुमच्या असणार आहेत?
शिवसेनेची पाळंमुळं पहिल्यापासून पालघर असेल, डहाणू, तलासरी, वाडा, जव्हार, मोखाडा या पट्ट्यामध्ये रुजलेली आहेत धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून. आणि त्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला खूप चांगलं यश मिळेल. हा आमचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्लाच राहणार आहे.
मात्र प्रारूप यादीमध्ये अनेक लोकांची मतदारामध्ये दुबार नावं आहेत. तसंच या ठिकाणी देखील मनसेने देखील आज आरोप केलेले आहेत दुबार नावासंदर्भात. काहींचे फोटो नाही तर सुधीर भगत ठाकरे गटाचे माजी नगरसेवक तीन टर्म निवडून आले, त्यांचंही नाव वगळण्यात आलेलं आहे.
सुधीर भगत यांचं नाव नाही आहे मी असं ऐकतोय. जर त्यांचं नाव जर काढण्यात आलं असेल, कोणी अर्ज दिला असेल तर निवडणूक अधिकारी जे काही काम करतात त्यांनी कुणाच्या तरी अर्जावर खात्री न करता जर त्यांचं नाव डिलीट केलं असेल तर त्या ठिकाणी असणाऱ्या जबाबदार व्यक्तीला त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. माझं ठाम मत आहे. ते कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, ते ठाणे महानगरपालिकेत माजी नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं आहे. आम्ही लहानपणापासून त्यांना ओळखतो आहे, त्या ठिकाणी राहतात. तसे असताना जर त्यांचं नाव वगळलं गेलं असेल तर ज्यांनी कोणी हे नाव वगळलं त्यांच्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे.
त्यातच मनसे देखील धिंड काढणारे निवडणूक आयोगाचे महानगरपालिकेमध्ये जे बसतात ते त्यांचा कारभार जो आहे तो चुकीचा असतो.
मनसेने काय करावे किंवा काय करू नये हा आमचा विषय नाही आहे. याविषयी मनसे नेतेच तुम्हाला सांगू शकतील.
तर त्यातच पाहायला गेलं तर दिल्लीपर्यंत वाद आणू नका, राज्यातले रा वाद राज्यातच मिटवा अशा सूचना देखील देण्यात आल्या. त्यामुळे एकंदरीत पाहता युतीमध्ये कुठं मिठाचा खडा पडल्यासारखं दिसतं.
हे बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, वादाचा विषय दिल्लीच्या बैठकीत नव्हता, त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. त्यामुळे काय सांगितलं आणि काय सांगितलं नाही हा विषयच येत नाही. माननीय अमितभाई शाह यांना बिहारचा जो काय विजय झाला याबद्दल शुभेच्छा देण्याकरता एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी स्वतः सांगितलं आहे, त्यांनी सांगितलं आहे मी लढणारा आहे, रडणारा नाही आहे. त्यामुळे आपण जे काही कथोकल्पित ज्या स्टोऱ्या सांगताय त्या काही घडल्याच नाही, तर त्याच्यावर प्रतिक्रिया काय द्यायची?
नक्कीच सर, आज पाहिलं तर मोठी बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही कानमंत्र दिलेला आहे ठाणे महानगरपालिकेसंदर्भात. माजी नगरसेवक असेल, पदाधिकारी असेल, येणाऱ्या निवडणुकीत सर्वेक्षण कशा प्रकारे केलं जाणार, निवडणूक यादीमध्ये देखील घोल आहेत, दुबार नावं आहेत, तुमच्याकडनं कशी तयारी असेल आणि अबकी बार सत्तर का पार असा भाजपचा नारा आहे, तुमचा काय असणार यंदा?
हे बघा, अबकी बार सो पार शंभर सीटांचं उद्दिष्ट आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, कारण आम्हाला महायुतीचा भगवा झेंडा या महानगरपालिकेवर आहे तसाच डौलाने फडकवायचा आहे आणि त्याकरता माझ्या कार्यकर्त्यांना, आमच्या पदाधिकारी, आमच्या नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार ज्या काही मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यात त्याची पाहणी करणं, त्याच्यामध्ये काही चूक असेल तर त्याची पडताळणी करणं, मतदानाची जी प्रक्रिया आहे, आम्ही ज्या पद्धतीत काम करतो त्या पद्धतीमध्ये काम करणं, सगळ्यांनी एकत्र काम करणं, पॅनल म्हणून काम करणं, अशा सूचना आजच्या बैठकीत दिल्या आहेत.
अबकी बार तुम्ही शंभरचे पार म्हणतात तर भाजप सत्तर की पार म्हणतात. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं महायुतीमध्ये मोठ्या संख्येने बलाढ्य चेहरे देखील समोर येतील.
अबकी बार आपण म्हटल्यानंतर थोडं पुन्हा असं छाती फुगून येते. अबकी बार सो पार, शंभराच्या वरती जागा निवडून आणण्या आणण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी हे शिवधनुष्य पेलण्याची आज शपथ घेतलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही ते बक्षीस देणार आहोत ठाणेकरांच्या वतीने.
मात्र आपापसात कुरघोड्या कुठंतरी दिसून येतात का पाहायला गेलं तर शिवसेनेमध्ये असेल या भाजपमध्ये?
महायुतीचा भगवा झेंडा आम्हाला फडकवायचा आहे आणि महायुतीचा जो भगवा झेंडा आहे, प्रभू रामचंद्रांचा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो झेंडा आहे, तो आम्हाला या महानगरपालिकेवर जो फडकतोय तो आणखी डौलाने आम्हाला फडकवायचा आहे.
तर महायुतीमध्ये कुठेतरी काल पाहिलं गेलं तर शिवसेनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये हुज्जत झाली आणि त्या मा हारणीमध्ये रूपांतर झालं. नारायण पवार म्हणतात असं काय झालंच नाही, मी काय केलंच नाही, महायुतीचा धर्म आम्ही पाळत आलेलो, म्हस्केंना देखील मदत करत आलो लोकसभेमध्ये.
हे बघा, लोकसभेमध्ये Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Ajitdada, R P I ही युती होती. ज्या पद्धतीमध्ये त्या लोकांनी आमचं काम केलं आहे त्याच पद्धतीमध्ये ठाणे शहर विधानसभेमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं आहे, संजय केळकरांचं काम केलेलं आहे. हे कसं आहे, लेनदेन असते, देवा मला पाव तुला बिस्किट, अशा पद्धतीने काव झा काम झालेलं आहे. आम्हाला पाव दिलं तर आम्ही पण त्यांना बिस्किट दिलेलं आहे विधानसभेमध्ये. त्या ठिकाणी नारायण पवार यांचं म्हणणं आहे की की मी मारलं नाही किंवा काही धक्काबुक्की केली नाही.
बी एस यू पी प्रकल्प
केलं नसेल तर चांगलं आहे, पण केलं असेल तर ते खूप सिनियर मा नगरसेवक आहेत, त्यांच्याकडनंही आम्ही अपेक्षा नाही व्यक्त करत एखाद्या कार्यकर्त्याला मारहाण करणं. मला तर नारायण पवारांना सांगणं आहे की त्या बिल्डिंगचा अध्यक्ष आपल्या पक्षाचा पदाधिकारी आहे, C C T V footage आणावं ना आणि जाहीर करून टाकावं की बाबा मी मारलं नाही तरी माझ्यावरती आरोप करतात. सी सी टी व्ही आहेत बहुतेक त्या इमारतीमध्ये आणि त्यांचा अध्यक्ष पण भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, म्हणजे ते लगेच त्याला मिळेल आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.
मात्र बी एस यू संदर्भात
आणि तो जो काही वाद आहे ना तो काही सेना भाजप नाही, तो त्या ठिकाणचा वैयक्तिक काही वाद आहे. गेले कित्येक वर्ष नारायण पवार त्या ठिकाणी निवडून येत आहेत, आमचेसुद्धा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येत आहेत. त्यामुळे कदाचित नवीन कार्यकर्ते काम करत असतील, त्यांना वाईट वाटलं असेल. मला नाही वाटत त्यांनी, जर ते मी चांगले नारायण पवारांना चांगला विचाराचा एक चांगला कार्यकर्ता, तो आता पूर्वी Congress मध्ये होता, आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, एक चांगला नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहतो. त्यामुळे मला वाटत नाही त्यांनी अशी काही चूक केली असेल. पण जर अशी चूक केली असेल तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे की Congress संस्कृती आमच्या हिंदुत्ववादी पक्षांमध्ये आणू नका, एवढंच मला सांगायचं आहे.
शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करते, त्यामुळे कालचा फटका भाजपला बसू शकतो अशा प्रकारे मारहाणीमुळे. आणि बी एस यू पीचा श्रेयवादाची लढाई आता सुरुवात झाली. तुम्ही देखील पाठपुरावा केला होता, केळकरांनी देखील पाठपुरावा, मात्र ही लढाई वेगळीच.
हे बघा, कोणी पाठपुरावा केला काय केला, त्यातली लाभार्थ्यांची संख्या सहा हजार आठशे वगैरे आहे, परंतु पन्नास हजार वगैरे लाभार्थी सांगितले जात आहेत, ते चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने आमचे बी एस यू पी भागामध्ये राहणारे नगरसेवक पांडुरंग पाटील असेल, मी असेल, आम्ही स्वतः त्याचा अभ्यास करून तो पाठपुरावा करत होतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आदल्या दिवशी आधी प्रेस घेतली, टी व्हीला तुमच्या मुलाखत दिली आणि दुसऱ्या दिवशी बाकीचे जागे झाले. कोणी केलं असेल तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की आदल्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब प्रेस घेऊन सांगतात, प्रेस नोट काढतात, परंतु एकनाथ शिंदे साहेब पण आमचे महायुतीचे आहेत, महायुतीचे उपमुख्यमंत्री आहेत. केळकर साहेबांनी त्यांचं श्रेय घ्यावं, मी नाही म्हणत नाही आहे. हे महायुतीच्या कामाचं श्रेय आणि आम्हीसुद्धा महायुतीला ते श्रेय दिलेलं आहे. पण पुढाकार जो कोणी घेतलेला आहे तो कोणी घेतलेला आहे त्या बी एस यू पीतील जनतेला माहिती आहे की कोण आमच्याकडे पाठपुरावा करत होतो, कशा पद्धतीने आम्ही काम करतो. आणि श्रेयाची लढाई नाही, ही कामाची लढाई आहे. आणि ज्यांच्याकरता काम केलं आहे त्या लोकांना या गोष्टी माहीत आहेत.
याचा अर्थ की नारायण पवारला कुठंतरी खटकलं आणि त्या गोष्टी जर ज्या गोष्टी समोर आणल्यात त्या नागरिकांसाठी भवितव्यासाठी चांगल्या आहेत, त्यांची दिवाळी चांगली होती, कुठंतरी त्यांना खटकलं म्हणून असं पाऊल उचललं.
नाही, ते तुम्ही नारायण पवारांना विचारलं तर बरं होईल.
ते Naresh Mhaske येणाऱ्या आगामी काळात पाहिलं गेलं निवडणुकीत आता महायुतीमध्ये कशा प्रकारचा एकजूट असेल हे आता आपल्याला पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अजयसह गणेश सुरा, टी व्ही नाईन मराठी, ठाणे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.